डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन दुरुस्ती देखभालसाठी एकोणीस लाख पंचवीस हजार रुपये मंजूर. आटपाडी अखेर सर्वांच्या लढ्याला यश. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत भवन देखभालीसाठी एकोणीस लाख पंचवीस हजार रुपये मंजूर. सर्व पत्रकार, सर्व आंबेडकर प्रेमी जनतेचे आभार. विलास खरात. आटपाडी, दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या अधिनियम लेखा संहिता एकोणीसशे अडुसष्ट नियम चार परिशिष्ट विभाग सभील अधिकारान्वये खाली नमूद केलेल्या कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात येत आहे. जिल्हा परिषद स्वीय निधी दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतिम अर्थसंकल्पात मंजूर होण्याच्या अटीवर प्रशासकीय मंजुरी देण्यात येत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. मुख्य लेखा व वित्त अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. उपकार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद सांगली. आटपाडीमध्ये आज डॉक्टर आंबेडकर बचत भवन देखभालसाठी बेमुदत आंदोलन आंबेडकर प्रेमी जनतेने केले होते. त्या मागणीला यश आले असून एकोणीस लाख पंचवीस हजार रुपयाची मंजुरी मिळाली आहे. तसे पत्र माननीय मुक्तेश्वर माडगुळकर यांनी आंदोलनकर्ते यांना दिले आहे. कार्यालयामार्फत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांना सदरचे बचत भवन दुरुस्त करण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विषयाचे गांभीर्य पाहून तात्काळ सदर दुरुस्तीसाठी प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. तरी सदरचे बचत भवनाचे दुरुस्तीसाठी निविदा प्रक्रिया राबवून तात्काळ दुरुस्ती करून घेण्यात येईल. तरी आपणास विनंती आहे की आपण जे आंदोलन व रास्ता रोको करणार आहात तो करण्यात येऊ नये व प्रशासनास सहकार्य करावे. मुक्तेश्वर माडगुळकर, गटविकास अधिकारी, गट अ, पंचायत समिती आटपाडी. प्रत माहितीसाठी माननीय तहसीलदार आटपाडी. यावेळी माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, विलास खरात, यशवंत मोटे, लक्ष्मण मोटे, प्रभाकर खरात, रमेश पेंटर, सुरेश देशपांडे, मोहन खरात, आप्पा खरात, नंदकुमार खरात, शरद मोटे, कुमार मोटे, Jagannath Kharat, Dadasaheb Kadam, D M Patil sir, comrade Arun Mane, Amit Navnath Hattikar, Suresh Waghmare, Ashok Landge, Bhikaji Kharat, Ravindra Landge, Ananda Aywale, Dada Margale, Bali Randive, Dilip Borade, Dainik Janmat Patil, आंबेडकरी जनता, पत्रकार बांधव उपस्थित होते.